बघता बघता तिसरा दिवस संपून गेला. जरांगे पाटलांची तब्येत एकदम खालावली आहे. आज उपोषणाच्या तिसऱ्या दिवशीच पा डॉक्टरनं तीन वेळेस या ठिकाणी येऊन सांगितलं आहे की आज पाटलांना जे आहे सलाईन लावणं खूप गरजेचं आहे. पहिले उपोषण पाटलांनी सात दिवस, अकरा दिवस त्यांना काही झालं नाही, पण आता शरीर त्यांचं पहिल्यासारखं राहिलेलं नाही आहे. त्यांचं शरीर त्यांना साथ देत नाही आहे. पूर्ण शरीराची त्यांच्या चाळणी झालेली आहे मित्रांनो. पण पाटील ऐकायला तयार नाहीत. पाटील म्हणतात माझा जीव जाऊ द्या, पण मला आरक्षण पाहिजे. मी एक मेलो तर चालेल, माझ्या लाखो मराठ्यांचं कल्याण झालं पाहिजे. पाटील, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे आता की आम्हाला आरक्षण पाहिजे, पण आम्हाला आरक्षण तुमच्यासोबत पाहिजे. आणि पाटलांनी सलाईन घेणं खूप गरजेचं आहे. सरकारकडून कुठलाच रिप्लाय येत नाही आहे. मी आत्ताच सांगतोय, ज्या ज्या लोकांमुळं जरांगे पाटलांना त्रास झाला आहे, हा त्रास सहन करावा लागतो आहे, त्यापैकी कोणालाच मराठा समाज कधीच माफ करणार नाही आणि कोणालाच सुट्टी नाही. ज्यांच्यामुळं आज पाटलांना एवढा त्रास सहन करतो आहे, आज आम्ही डोळ्याने पाहू शकत नाही, पाटील ते पाटील ते स्वतः अनुभवत आहेत हा त्रास. डॉक्टरनं सांगितलं त्यांचा बी पी पंच्याहत्तर लो झाला आहे त्यांचा बी पी एवढा, आणि कोणाला त्याची फरक पडत नसेल, पण मराठा समाजाला याचा फरक पडतो आहे. नक्कीच जर लवकरात लवकर सरकारने काय पाऊल उचललं नाही तर समाज हे सहन करणार नाही. आम्हाला पाटील महत्त्वाचे आहेत कुठल्याही गोष्टीपेक्षा, त्यापेक्षा मोठं आम्हाला काहीच नाही आहे. एक मराठा लाख मराठा, सहा कोटी मराठा.